तेजस देवकाते, माऊली चौरे, बाबासाहेब चौरे, तानाजी थोरात, नानासाहेब शेंडे, हनुमंत कोकाटे, तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस विलासबापू वाघमोडे, ज्येष्ठ नेते डॉक्टर शशिकांत तरंगे, आकाश कांबळे, माऊली वाघमोडे, गजानन वाघशे, राम आसबे, शिवाजीराव मकरे, श्री जगदीश कोळेकर, किरण गानबोटे, श्रीमती सीमाताई कल्याणकर, शीतलताई साबळे, प्रतापबाबा पाटील, नवनाथ रुपनर, दत्ता घोगरे, वैभव देवडे, पांडुरंग कचरे, उपस्थित असलेले इंदापूरचे सर्व प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार आणि छायाचित्रकार बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर या सत्काराच्या निमित्तानं सगळ्यांनीच मतं व्यक्त केली आणि कोणतंही यश संपादन करायच्या वेळेस यश संपादन करत असताना यश संपादित झाल्याच्या नंतर स्तुती सुमने त्यांच्यावरती उधळली जातात आणि यशस्वी झालेला माणूस कशा अडचणीतून मार्ग काढला ते सगळ्यांना ऐकायचं असतं. अशा परिस्थितीमध्ये हा सत्कार समारंभ होतोय. निश्चितच या सत्काराला अनुसरून अनेक जणांनी भाषणं केली, माझा परि पात्र परिचय दिला, माझा राजकीय प्रवासही सांगितला आणि तसाही मी काही इंदापूरला लांबचा माणूस नाही, आमचे दाजी इथे येऊन बसले, त्याच्यामुळं इंदापूरला लहानपणापासूनच येणं जाणं, मग राजकीय वेगवेगळ्या घडामोडी होतात. त्यामुळं नाना सांगत होते की कोण कोणाबरोबर जाईल आणि कोणाचा कधी प्रचार करावा लागेल हे सध्याच्या परिस्थितीमध्ये सांगणं जरा अवघड आहे. पण मी जरा या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये सगळ्यांनीच एवढा आता मला सत्कार ठेवलाय आणि माझं गुणगान गायलंच आहे, तर मी म्हटलं होतं खरंच काय झालंय ते बाबा. खरं तर चांगलं काम करणं सुद्धा मामा वाईट असतं हे मला कळून चुकलंय. आमच्या मतदारसंघात माणूस उभा राहिला, भेटला नाही म्हणून बाहेरून पाठवला आणि त्यावेळेस त्रेचाळीस हजाराचा फरक होता, यावेळेस बाराशे त्रेचाळीसचा फरक राहिला, सहाशे मता सहाशे बावीस मताच्या फरकाने माझा पराजय झाला. वाईट काय आहे का तर काहीच नाही. कामं चांगली केलीत का तर चांगले केले. माऊलीने भाषण केलं, मी माऊलीचं भाषण ऐकत होतो. दहा वर्ष मामाला विरोध केला, इथपर्यंत भाषण मला बरोबर वाटलं.
पण वासुदेव नानांनी सांगितल्याप्रमाणे मला असं वाटलं की माऊली त्याच्यानंतरचा शब्द वापरतात का काय, अदृश्यपणे मी तुमच्या मागेच होतो असं माझं त्या शब्दावरती बारीक लक्ष होतं. पण माऊलींनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत तो शब्द राखून धरला. दहा वर्षे मी विरोधच केला आणि दोन हजार चोवीस ला सांगायचं राहूनच गेलं माऊली. असे कधी कधी गल्लत होती. त्यामुळे आम्ही चांगलं काम केलं, दोनदा आमदार झालो आणि कोणतंच पद मला जाहीर झालंय मिळालंय असं होत नाही. काय ते माझ्या जन्मकुंडलीत लिहिलं हे मला माहित नाही, पण तालुका अध्यक्ष व्हायला मला दहा वर्ष लागली. सरपंच झटक्यात झालं, राज्यमंत्री मामाचं माझं सारखंच झालं. अडीच वर्ष राज्यमंत्री आणि अडीच वर्ष नाही घरी राहिले मामा अडीच वर्ष. आम्ही अडीच वर्षानंतर प्रमोशन कॅबिनेटला झालं. आता प्रदेश अध्यक्षासाठी दहा वर्ष नाव सुरू आहे, झालो नाही तो भाग वेगळा. आणि सभापतीला ज्या दिवशी विधान परिषदेचा आमदार झालो त्या दिवशीच लोक शुभेच्छा द्यायला लागले, आता तू सभापती होणार. त्याला अडीच वर्ष लागले. लोक मला बरेच जण म्हणायचे तुम्ही चार वर्ष आमदार असताना निवडणूक का लढवली? तर इंदापूरमध्ये सांगायला हरकत नाही, इंदा निवडणूक का लढवली? ज्यांनी आपल्याला पाळले त्याला पाडायची इच्छाशक्ती दांडगी होती, गडी थोडक्यात होगला, ते बी थोडाफार दगाफटका झाला म्हणून, नाही तर गडी घातला होता. त्यामुळे म्हणत होतो की चांगलं अण्णा हजारेंनी शशिकांतनी सांगितलं, ज्येष्ठ सामाजिक नेते कार्यकर्ते ज्यांनी दिल्लीचं सरकार उलटून टाकलं, दिल्लीचं राज्याचं सरकार उलटून टाकलं, असे भ्रष्टाचार जनआंदोलनाचे प्रणेते अण्णासाहेब हजारेंनी सांगितलं की मी दोनच राजकीय माणसाच्या कार्यक्रमाला गेलो, एक तर आर आर पाटलांच्या आणि दुसरं राम शिंदेच्या. त्यांनी सांगितलं तिळा एवढा डाग नाही, निष्कलंक माणूस आहे, स्वच्छ प्रतिमेचा माणूस आहे, म्हणून मी तुमच्या सत्कार समारंभासाठी आलो. मग असं सांगत असताना मी म्हणलं त्यांनी सांगितलं की एक देशाच्या स्तरावरचे जैन महाराज होते, त्यांनी देखील सांगितले. आणि हे सांगत असताना सगळ्यांनी गौरव उद्गार काढले.
जरांगे पाटलांचं संपूर्ण महाराष्ट्र राजकीय वातावरण हलवलं. त्यांनी सुद्धा दोन दिवसापूर्वी, त्याच्या अगोदरही बोलले, पण पुन्हा एकदा दोन दिवसापूर्वी बोलले, काय का असाना पण माणूस चांगला आहे. मी म्हणलं आमच्या मतदारसंघातला सहाशे बावीस मतांनी आता त्रेचाळीसचं सहाशे बावीस आलंय, आता एकोणतीसला बघू, अजून बी काही अडचण नाही. पण आमचा मित्र एक जण म्हणला की तेवढा बाजीगर मधला डायलॉग तुमचा म्हणला लय फेमस झालाय. म्हणजे मी नाही टाकला तो, पण ते ऐकूनच दाखवतो मला, ते सारखं सारखं वाटतंयच ते काय झालंय नेमकं. हे बघा, अशी परिस्थिती आहे. फोन येतो, त्याला काय झालं, चालू नाही, नाही आवाजच नाही. हम्म? तर ते जाऊ दे, वाजू नाही तर नाही वाजू,
कभी कभी जीतने के लिए कुछ हारना भी पड़ता है और हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं. क्या कहते हैं?
बाजीगर.
असा झाला कार्यक्रम. आता समाधानच मानायचं आहे. त्यामुळे हार कर भी जीतने वाले को बाजीगर कहते हैं. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार पडले दोन नंबरला, त्याच्यात मी पडलोय. पण दोनशे सत्याऐंशीचं काय झालंय मला माहित नाही, पण मी मात्र विधान परिषदेचा सभापती, वीस नोव्हेंबरला मतदान होतं, मी एकोणीस डिसेंबरला एक दिवस महिन्याला कमी असतानाच या राज्याच्या महाराष्ट्र विधान परिषदेचा सभापती झालो. तेव्हा मतं तरी किती पडावा? पराजित झालेल्या आमदारांच्या मतामध्ये मी राज्यात चौथा आहे. एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस मत आहेत आणि कमी फरकाने पडलेला मी राज्यात सहावा आहे, बाराशे त्रेचाळीस. आणि या दोन्ही यादीमध्ये एकमेव नाव आहे ते माझं आहे.
आता हे रेकॉर्ड झालं. आता एवढी मतं पडून देखील मला पराजयाला सामोरं जावं लागलं. आणि म्हणून विधान परिषदेचा सभापती झाल्याच्या नंतर मला वाटलं, कोणा कोणाला वाटायचं की बाहेर फिरताच येत नाही, हे कोर्टासारखंच आहे, मग विकासच नाही करता येत, राजकारणाचं काही बोलताच येत नाही. मी पहिला प्रश्न मी सांगितला, राजकारणाचं बोलता येत नाही. मी जर भारतीय जनता पार्टीचा नसतो तर सभापती झालो असतो का? तर नसतो झालो. त्यामुळं आपल्यावर ते कसं चालवायचं. त्यामुळं मामांनी सांगितलं, सभागृह चालू असताना असो का सभागृह सेशन नसताना असो, कोणाच्याही कामासाठी कोणालाही तातडीने फोन बी करता येतो आणि त्यांना दालनात बोलून मिटिंगही करता येते, नसले तर आदेश देता येतो. असं हे पद आहे. तुम्ही बघितलं असेल, एक बातमी फिरते आता, प्रजासत्ताक दिनाचा झेंडावर झेंडावंदन केलं. मी झेंडावंदनाला गेलो, आमचे विधान भवनाचे सगळे कर्मचारी होते. आता मूळचा प्राध्यापक असल्यामुळं विद्यार्थी सगळे आहेत का नाही बघणं कामच आहे झेंडावंदनाला. तर ऐंशी टक्के विद्यार्थी आमची गैरहजर होते त्या दिवशी. सातशे पंचेचाळीस लोकांना नोटीस काढली, प्रजासत्ताक दिनाला गैरहजर नसल्याबाबत खुलासा करावा. काढली नोटीस, आता उत्तर येईल, आता काय होते बघूया. आपण ज्या पदावर जायचं किंवा गेलो आहोत त्या पदाला कोणत्या पद्धतीनं आपण न्याय देतो हे महत्वाचं आहे. गृहराज्यमंत्री दोन हजार चौदा साली झालो, त्याच्यानंतर गृहराज्यमंत्री दुसऱ्या लोकांच्या ध्यानात नाही. त्यामुळे आता सभापती झालोय. मामा म्हणले लय विकास केला, मी पण तुमच्या एवढाच केला, पण सगळ्याला परिस्थिती मामा सारखी नसते. आणि दहा बारा पॅरामीटर आहेत निवडून यायचे, त्याच्यातला विकासाचा हा एक पॅरामीटर आहे. मग त्या बारा पॅरामीटरमध्ये आपण नेमकं कोणत्या स्तरावर कसं बसतो त्याच्यावर अवलंबून असतो. आणि मग खूप चांगलं असणं आणि हे असं सगळ्या माणसांनी स्तुती करणं सुद्धा कधी कधी अडचणीचे ठरतं. मी जरांगे पाटील यांचा मनापासून आभार व्यक्त करतो, माझ्याबद्दल त्यांनी चांगले शब्द वापरले त्याबद्दल.
अण्णासाहेब हजारेंनी देखील म्हटलं, त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. पण या सार्वजनिक, सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आपण जनतेच्या प्रती कोणती भूमिका घेतो आणि त्याचं जनतेमध्ये काय प्रतिबिंब उमटतं याच्यावरती त्या राजकीय नेतृत्वाची प्रतिमा ठरत असते आणि म्हणून त्याच्या अप्रोक्ष अशा पद्धतीचे गौरवोद्गार निघतात. आणि म्हणून सातत्यानं अलीकडच्या जीवनामध्ये राजकीय कार्यक्रमामध्ये असेल किंवा राजकीय जीवनामध्ये असेल अशा पद्धतीचं आता वक्तव्य करणं किंवा त्याच्याबद्दल एखाद्या विषयी चांगलं आपुलकीचं बोलणं आपल्याला दुरान्वयांनी आपल्याला अनुभवायला ऐकायला मिळतं. अलीकडच्या कालखंडामध्ये आता देखील बघा, हे दहा बारा मोबाईल लागलेले, सगळे मीडिया अलर्ट आहेत. त्याच्यामुळं मीडिया ओरिएंटेड ज्या वेळेस आपण बोलतो आणि कडक एखादी उद्बोधक भाषण करतो त्याच वेळेस ती मीडियाची हेडलाईन होते. आणि त्यामुळं आता पूर्वीच्या कालखंडामधलं राजकारण आणि चांगलं स्तुती, त्याच्याबद्दल सांस्कृतिक सांस्कृतिक सोबर बोलणं, डिसेंट बोलणं, गुलदस्त्यातून शालजोडीतून ह्याला तर काही अर्थच राहिला नाही. थेट आरे कारे मॅटर सुरू झाले. आणि त्याच्यामुळं असं काही समजायचं कारण नाही की कोणत्याही गोष्टीची माणसं दखल घेत नाही. असं सर्वसामान्य माणसं सगळ्या गोष्टीची दखल घेत असतात. आणि म्हणून या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना सर्वोच्च पदावर गेलेलो आहे. सर्व या जनता जनार्दनाचा आशीर्वादच आहे आणि म्हणून ह्या आशीर्वादाच्या माध्यमातून जे काम करण्याचं आपल्याला सांगितलेलं आहे ते काम करण्याचं आपण अतिशय योग्य पद्धतीने करणार आहोत. आणि म्हणून आता ज्या ज्याच्याकडून पराजय झाला ते दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये येतात आणि वरचा अठ्ठ्याहत्तरचा सभागृह आहे आणि दोन अँग्लो इंडियन आहेत मामा, असे तीनशे अडुसष्ट आमदार आहेत आणि राज्याला एकच सभापती आहे की सगळ्या आमदारांचा तो सभापती असतो. त्याच्यामुळं हारकर बी असं ते भानगड झालेली आहे. आता काय त्यांच्यावर बेतली असेल आता तुम्हीच जाणून घ्या. आमच्या भागात लोक म्हणतात की हजार पंधराशे जी काही मतं कमी पडली ती ह्याला दिली असती तर परवडली असती, नाहीतरी ही निवडून दिली ह्याचा काही उपयोग नाही, आगे नाही पिछे नाही, राज्यात नाही केंद्रात नाही, कामं होण्याची काही शक्यता नाही. आणि हिकून तिकून आता विरोध करायला जर काम आणलंच मामाच्या पार्टीकडे जाऊन, शिंदेच्या पार्टीकडे जाऊन काही काम सांगितलं ऐकलंच त्यांचं तर तर मी सगळ्या तिन्ही पक्षाचा सभापती आहे.
बाकी दोनशे सत्याऐंशी मतदारसंघात काय होईल नाही होईल मला माहित नाही, पण मला विचार ह्यांचा जो काही प्रिव्हिलेज आहे, आमदारांच्या हक्कावर जर गदा आली, आमदारांना अधिकारी बोलले नाही वेगळं, अधिकाऱ्यांनी ट्रीटमेंट दिली नाही, त्यांच्या आदेशाचं अनुपालन केलं नाही आणि त्यांचा जर हक्कभंग सभागृहात आला तर तो हक्कभंग ॲडमिट करायचा का नाही आणि त्याच्यावर चर्चा करायची का नाही, तो हक्कभंग समितीकडे प्रस्तावित करायचा का नाही हे माझ्या हातात आहे. त्याच्यामुळं आमदारांचे हक्क अबाधित ठेवण्याच्या सर्वोच्च पदावर मी आहे. मग माझा हक्क ठेवतील का नाही? एखादी पार्टी माझं नाव नाही असे लागू शकते का? नाही लागू शकत. माझा जेवढा महिना दीड महिन्यात अभ्यास झाला तेवढा तुम्हाला सांगतोय, पुढे तर अजून दोन तीन महिन्यांनी वाढेलच अभ्यास. त्याच्यामुळं लोक बोलतात राम शिंदे लय नशीबवान आहे. नशीबवान तर आहेच आहे, कष्ट बी आहे. पडलो तो आमदार झालो, दुसऱ्यांदा पडलो तर सभापती झालो. आता जे पडले त्यांची काय परिस्थिती दुसऱ्यांची? मामा सगळी माणसं म्हणतात येऊ का? महाराष्ट्रातला अंदाज सांगतोय मी, हा ना. सगळीकडे म्हणते झालं गेलं राव, घ्या आता जाऊन द्या. राष्ट्रवादीकडे नाही जमलं तर शिवसेनेकडे, शिवसेनेकडे नाही जमलं तर भाजपकडे. आणि परिस्थिती अशी झाली की दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये दोनशे चाळीस आमदार सत्तेत आहेत. आता विरोधी पक्ष नेताच राहिला नाही. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा परिस्थिती निर्माण झाली. विरोधात राहून करतील काय? आणि निवडून आलेली सत्ताधारी पक्षात दोनशे चाळीस पैकी बेचाळीस मंत्री मुख्यमंत्र्यासहित, एकशे अठ्ठ्याण्णव फक्त आमदार आहेत आणि मी सभापती आहे. मी झोपल्यावर कधी कधी विचार करतो, आपलं बरं झालंय का वाईट झालंय. प्रत्येक जण म्हणतो बुवा आज आपलं शेतकरी असला तर म्हणतो फसल चांगली येईल का, भाव चांगला मिळालाय का, तर आपण हे काम धरलं होतं झालं का नाही झालं. तसं मी विचार करतो. जरी निवडून आलो असतो तरी बेचाळीस मध्ये एखादं मिळालं असतं का नाही ते अजून वेगळाच भाग आहे. नंबर तर लय मोठे होते. आणि म्हणून आता मी सभापती झालो आहे आणि मग मा-, मी मागोवा घेत होतो. शंभर वर्ष झालेत विधान परिषदेला. पहिलं काउन्सिल म्हणत होते, आता विधान परिषद म्हणतात आणि देशभरात फक्त सहा राज्यात आहे. या शंभर वर्षाच्या महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या इतिहासामध्ये माझ्या एवढ्या तरुण माणसाला पहिल्यांदाच सभापतीपद मिळाले.
कारण हे वरिष्ठ ज्येष्ठांचं सभागृह आहे आणि तिथं वरिष्ठ आणि ज्येष्ठ असल्यानंतर तिथं कनिष्ठ सभापती होण्याचा प्रश्नच येत नाही. त्याच्यामुळे पहिले सभापती बघायला भेटतच नव्हते. माझ्या अगोदर अलीकडच्या कालखंडात झालेले ना स फरांदे, शिवाजीराव देशमुख, रामराजे निंबाळकर, त्याच्यामुळे ते असा आवाज तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरायचं का आपण तर बघितलं असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून, सगळ्या राज्यात जाऊन आलो आतापर्यंतच. फिरायला काय अडचण आहे? आमदाराला आठ फेऱ्या फुकट आहेत, सभापतीला कट्टाळूस तर फेऱ्या फुकट आहेत विमानाच्या. आणि सगळ्याचा पगारावर ते डीडीओ काय असतं मामा, ती सही माझी लागते जणू त्याच्यावर, विधान भवनाच्या आणि आमदाराच्या सह्या हे करायला पगारावर सह्या माझ्यात. त्याच्यामुळे हे बरं आहे, अडचण काहीच नाही. आणि म्हणून ज्याप्रमाणे आपलं नातं आहे, ज्याप्रमाणे आपले संबंध आहेत, सगळ्याच कार्यकर्त्यांनी आपापला अनुभव सांगितला. परंतु निश्चितपणाने माझे सभापतीचं दार काय कोणत्याच मंत्र्यांनी आणि आमदारांनी जर पास दिलाच नाही तुम्ही तुम्हाला कोणी, तर थेट मला फोन करा, थेट विधान भवनामध्ये पासाची व्यवस्था आहे. कारण सगळ्याला पासच रिलीज मी करतो, बरोबर आहे ना? म्हणजे अजून काय काय तुम्हाला फॅसिलिटी सांगू मला असं व्हायला लागलं आता. हळूहळू तुम्हाला कळतील, तसं तुम्ही हुशार आहेत इंदापूरवाले. त्यामुळे सगळ्या गोष्टी आणि जे काम मिळालं ते चांगल्या पद्धतीनं करून दाखवणं, ती चुणूक दा करून दाखवणं, आपले जो स्पेस आहे तो आपण घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये चांगल्या नाव केल्याच्या नंतर, चांगलं काम केल्याच्या नंतर, सर्वांचं आपल्याकडे लक्ष वेधल्याच्या नंतर निश्चित स्वरूपामध्ये त्याचे परिणाम चांगले होत असतात. आणि म्हणूनसाठी जी दिलेली जबाबदारी ते प्रामाणिकपणे अतिशय विश्वासानं नेतृत्वाचा पात्र राहून हे आपल्याला काम करायचं आहे. इंदापूरवाल्यांनी जो काही माझा मान सन्मानाने सत्कार केला, निश्चितच त्यांचं मी ऋण व्यक्त करतो, आभार मानतो. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये आपण जे जे काम मला सांगाल तेही करण्याचा मी प्रयत्न करेल. आणि मामांनी सांगितलं, मामा तुमच्याही कामाला येईल, काही काळजी करू नका, तुमच्या म्हणजे पूर्ण इंदापूरच्या कामाला आल्यासारखं आहे, त्याच्यामुळं तुमच्याही कामाला येईल एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझं बोलणं थांबवतो. जय हिंद, जय.